मध्यरात्री कोल्हापूर रोडवरील एका हॉटेलसमोर जमाव जमवून मोठमोठ्याने आरडाओरडा करत असताना पेट्रोलिंग करत असलेले पोलीस त्या ठिकाणी गेले असता एका वकिलाने शिवीगाळ करत पोलिसांचे कपडे फाडल्याची घटना घडली. सदरचा प्रकार हा शनिवार दिनांक तीस मार्च रोजी रात्री पावणे बारा वाजण्याच्या सुमारास हॉटेल उदय समोर घडली. या प्रकरणी कॉन्स्टेबल सुमित सूर्यवंशी यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिलेली आहे. सध्या त्यांच्या फिर्यादीवरून संशयित वकील माणिक सोमशेखर टेग्गी वयवर्ष पस्तीस राहणार विश्रामबाग SANGLI यांच्या विरोधात शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की कॉन्स्टेबल सुमित सूर्यवंशी हे SANGLI शहर पोलीस ठाण्यामधील गुन्हे प्रकटीकरण शाखेकडे कार्यरत आहेत. सध्या आचारसंहिता असल्याने शहरात पोलिसांचे पेट्रोलिंग सुरू होते. शनिवार दिनांक तीस मार्च रोजी रात्री पावणे बारा वाजण्याच्या सुमारास कर्मचारी सूर्यवंशी हे पेट्रोलिंग करत असताना कोल्हापूर रोडवरील हॉटेल उदयसमोर काही जण मोठमोठ्याने आरडाओरडा करत असल्याचं निदर्शनास आलं. त्यावेळी पोलीस त्या ठिकाणी गेले असता संशयित वकील माणिक टेग्गी यांनी पोलीस असल्याचं सांगून देखील त्यांनी कॉन्स्टेबल सूर्य सुमित सूर्यवंशी यांच्याशी वाद घालून शिवीगाळ करत, मी वकील आहे, तुमचं काय करायचं ते मी बघतो, तुम्ही पोलीस माझं काय वाकडं करू शकत नाही असं म्हणून सूर्यवंशी यांच्या कॉलरला धरून त्यांच्या शर्टचा खिसा फाडून शर्टची बटणं तोडली. घडलेल्या या घटनेनंतर सूर्यवंशी यांनी वरिष्ठांना माहिती दिली. पोलीस निरीक्षक संजय मोरे यांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. दरम्यान सूर्यवंशी यांच्या फिर्यादीवरून संशयित माणिक टेग्गी यांच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.